भारतीय प्रजासत्ताक दिनाचा 72वा वर्धापन दिन समारंभ amravati जिल्हा परिषद येथे मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करण्यात आला. मंगळवारी सकाळी 8:05 amravati जिल्हा परिषदेचे अध्यक्ष बबलू देशमुख यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. तसेच शालेय विद्यार्थ्यांनी अध्यक्ष आणि सर्व विभाग प्रमुख यांना मानवंदना देण्यात आली. त्याचबरोबर उपस्थित सर्वांनी संविधान प्रास्ताविकाचे वाचन केले. जिल्हा परिषद प्रांगणातील सुभाषचंद्र बोस आणि क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्याला उपस्थित मान्यवरांनी अभिवादन केले. तसेच जिल्हा परिषद अध्यक्ष बबलू देशमुख, उपाध्यक्ष विठ्ठल चव्हाण, सभापती बाळासाहेब हिंगणीकर आणि जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी amol येडगे यांच्या हस्ते परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. भारतीय प्रजासत्ताकाच्या 72व्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला सर्व विभाग प्रमुख, कर्मचारी, महिला कर्मचारी आदी उपस्थित होते. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.